महाराष्ट्राला महान राष्ट्र बनवण्याचा ध्यास ज्यांनी घेतलेला आहे असे लाडके तरुण नेते म्हणजे आमदार सत्यजीत तांबे. आज दिनांक 27 सप्टेंबर रोजी या कर्तृत्ववान, लोकप्रिय, कार्यकुशल व्यक्तिमत्व असलेले लाडके आमदार सत्यजीत तांबे यांचा जन्मदिवस आणि त्यांचा वाढदिवस त्यांनी सांगितलेल्या पद्धतीने म्हणजेच समाजोपयोगी उपक्रम राबवून, तळागाळातील गोरगरिबांना मदत करून राज्यात सर्वत्र जय हिंद लोक चळवळीच्या माध्यमातून साजरा होत असतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमदार सत्यजीत तांबे यांच्या जन्मदिनानिमित्त रायगड जिल्हा जयहिंद लोक चळवळीच्या माध्यमातून कुलाबा जिल्हा आदिवासी सेवा मंडळ पाली संचालित अनुदानित आदिवासी आश्रमशाळा पडसरे येथील शेकडो विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी जयहिंद लोकचळवळ कोकण प्रदेश संघटक ॲडव्होकेट प्रथमेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते संजोग शेठ, जिल्हा संघटक ॲडव्होकेट कौस्तुभ पुनकर, हाशिवरे ग्रामपंचायत सदस्य सागर पाटील, भाजपा कार्यकर्ते हिमांशू शहा, हाशिवरे ग्रामपंचायत सदस्य अंकुर मोकल यांनी शैक्षणिक साहित्याचे व गोड खाऊचे वाटप केले. यावेळी आमदार सत्यजीत तांबे यांना आश्रमशाळेतील शिक्षक व विद्यार्थ्यांनी जन्मदिनाच्या व्हिडिओ कॉलद्वारे शुभेच्छा दिल्या.
वाढदिवसासाठी आम्हा सगळ्यांकडून आपल्याला लाख लाख शुभेच्छा. आणि आपण आमची शाळा या प्रोग्रामसाठी निवडली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नक्की नक्की सर, आमची इच्छा आहे त्याप्रमाणे.
Thank you, thank you so much. Thank you.
आज आदरणीय आमदार सत्यजीत तांबे सर यांच्या वाढदिवसानिमित्त पाटील साहेब आणि संजोग सेठ, त्याचबरोबर त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये आले आणि आमच्या सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तसेच गोड खाऊचं वाटप केलं. त्याबद्दल शाळेच्या संस्थेच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. आणि आदरणीय तांबे सरांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेच्या सर्व परिवाराकडून लाख लाख शुभेच्छा. आमच्या या निसर्गरम्य अशा शाळेत आज त्यांचे सर्वजण पाटील साहेब आणि सर्व टीम या ठिकाणी आली, तर त्यासाठी सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. आणि आदरणीय Satyajit Tambe सरांनीही आमच्या या छोट्याशा शाळेला भेट द्यावी ही विनंती. धन्यवाद.
आमदार Satyajit Tambe यांच्या वाढदिवसानिमित्त आज पाली येथील आश्रमशाळेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य वाटपाचा प्रोग्राम जय हिंद चळवळीकडून घेण्यात आला. त्याबद्दल आश्रमशाळेच्या मॅडम तसेच शिक्षक वर्ग यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि दादा स्वतः व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे या कार्यक्रमास शुभेच्छा स्वीकारल्या. त्याबद्दल मी या आश्रमशाळेचे शिक्षक वर्ग यांचा शतशः ऋणी आहे. तसेच माननीय आमदार Satyajit दादा तांबे यांना वाढदिवसानिमित्त कोकणवासियांकडून हार्दिक शुभेच्छा.